मंडळी, ही भाजी आहे ना आपल्या घराशेजारीच असते बरं का, पण आपण याच्यावर लक्ष देत नाही आणि ह्या भाजीनी प्रचंड आपलं रक्त वाढतं आणि आपले सर्व ढिसूळ हाडे जोडण्याचं काम करते. आणि भाजी बघा ना किती देखणी आणि सुंदर आहे. हा बघू शकता भाजीचा शेंडा लालसर आणि हे हिरवेगार पानं आहेत भाजीला. आणि एका झाडामध्येच आपली प्रचंड अशी मोठी भाजी होणार आहे. आणि मंडळी, तुम्ही कमेंट करता, टिप्पणी करता की आम्हाला रानभाज्या कुठे भेटतील. ह्या रानभाज्या आपल्याला आहे ना आपल्या घराशेजारी, शेतामध्ये किंवा शेताच्या बांधावर भरपूर प्रमाणात असतात. आणि मंडळी, आता पाऊस पडलेला आहे ना, ही भाजी आहे ना सर्वत्र उगून आलेली आहे बरं का. आयुर्वेदिक भाज्याचा फक्त शोध घेतला पाहिजे. आणि मंडळी, प्रत्येक फांटीला आणि प्रत्येक पानागणित काटा आहे बरं का. इतका डेंजर काटा असतो ना, जर टोचला ना खूप त्रास होतो. सोपं नाही, निसर्गाने भाज्या दिलेल्या आहेत पण एकदम सावकाश घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि मंडळी, ही भाजी खूप जुनी आहे बरं का, जुन्या लोकांची पसंतीची भाजी आहे. आपले आजी आजोबा पंजोबा ह्याच भाज्या खायचे. काट्यामध्ये अलगद हिरवीगार भाजी आढळते ही, त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी फार फायदे आहेत. एकाच फांटीला बघू शकता किती प्रचंड काट्या आहेत. मंडळी, याच्यात दोन प्रकार असतात बरं का, ही लाल माठाची भाजी आणि ही हिरव्या माठाची भाजी. आपण आज फक्त लाल माठाच्या पानाची भाजी बनवणार आहोत. आणि मंडळी, दोन्ही माठाच्या भाजीचे फायदे एकच आहे बरं का. फक्त काय होतं, हा जो लाल माठ असतो ना आपलं प्रचंड शरीरामधलं रक्त वाढतो आणि हा हिरवा जो माठ असतो ना हा आपल्या शरीरामधील रक्त शुद्ध करतो. हे दोन फरक तुम्ही आठवणीने लक्षात घ्या. एवढी निसर्गाची दया आहे, कृपा आहे आपल्यावरती, पण आपण अशा रानभाज्याचा शोध घेत नाही. तर मंडळी, मी तुम्हाला विनंती करतो, भरपूर पाऊस पडलेला आहे, अशा रानभाज्याचा शोध घ्या. तर आता आपण सगळी भाजी खुडून घेऊ. भाग्यश्रीला परत भाजी फुटेल ना,
हो, याला परत भाजी फुटन आता. आपण जेव्हा जेव्हा खुडून येतो ना भाजी तेव्हा तेव्हा फुटतं झाड परत.
एवढी निघली भाजी, भरपूर होईल ना भाजी,
हो, भरपूर होईल. याला काटे तर इतके भरपूर आहेत ना, भाजी पण खुडून देत नाही इतके काटे टोचते तर.
टोचला नाही ना काटा.
नाही टोचला, मी जपून जपून खुडली भाजी.
आणि हा बघू शकता हिरवा माठ, मी तुम्हाला तेच सांगितलं होतं, लाल माठ रक्त वाढवतो आणि हिरवा माठ आपलं रक्त शुद्ध करतो. भाग्यश्री, याची भाजी नंतर बनवायची ना आपल्याला.
हो, नंतर बनवायची. याला काटे लई लांब लांब राहतात बरं का, मोठे मोठे. हे पा इथे किती मोठे मोठे काटे आहेत हे. त्याचं नावच काटे माठाची भाजी आहे.
घेतली ना भाजी?
हो, एकदम कमी साहित्यामध्ये आपल्याला भाजी बनवायची. शेंगदाणे घेतले तर मिरच्या घेतल्या तर एक लसणाची कांडी घेतली, चवीनुसार मीठ घेतलंय आणि एक कांदा पण घेतलेला आहे. एक कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे भाजीला. आपल्याला जास्त बारीक पण ठेसून नाही घ्यायचं, आबडधोबडच ठेसायचंय.
मिरची शेंगदाणे कुटून झालंय, असंच ठेवायचंय ठोसर ठोसर. मस्त हिरवीगार भाजी आहे बरं का, कवळी लसलस आहे. आम्ही एक दोन बारे आणलेली आहे त्या झाडाची तोडून.
त्याच्यामुळं झाड मोठं मोठं होत चाललंय. भाजी आपण नेहमी नेहमी घेतो ना त्याची,
हो, भाजी चांगली धुवून घ्यायची बरं का, स्वच्छ धुवून घ्यायची. आपण एक पण काटा घेतलेला नाही भाजीला. चूल पेटून घेतलेली एक कढई ठेवून घेऊ. कढई गरम झाली, आपण तेल टाकून घेऊ. आता तेल गरम झालंय, कांदा टाकून घेऊ. कांदा चांगला लालसर परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त परतलाय, तर हे कुटून घेतलेले शेंगदाणे मिरची टाकून घेऊ. खूप चवदार लागते बरं का अशी भाजी बनवायला. मस्त मिरची शेंगदाणे परतून घ्यायचंय. अशी भाजी बनवली ना तर खूप छान लागते बरं का खायला. तर हे छान परतलंय, आपण भाजी टाकून घेऊ. भाजी चांगली तिखटात परतू परतू घेतली. चवीनुसार मीठ टाकायचंय. भाजीला पाणी अजिबात नाही टाकायचं, या मिठाच्या पाण्यामध्येच आपली भाजी शिजून निघती.
आता मिठाने पाणी सुटाना भाग्यश्री भाजीला.
हो, मस्त भाजी शिजते, कवळी कवळीच आहे ना. आपल्याला चुलीचा जाळ सगळा कमी करायचा आहे. आपल्याला आता पाच मिनिटं आरावर अशीच भाजी शिजून घ्यायची. मस्त भाजीला मिठाचं पाणी सुटलंय. अशीच आपल्याला पाच मिनिटं मस्त भाजी शिजून घ्यायची. अजिबात पाणी नाही टाकलेलं आपण.
मेथीच्या भाजीपेक्षा भाग्यश्री चारपट भाजी छान लागते ना खाण्यासाठी.
हो, खूप चवदार लागते खायला ही भाजी. आणि पण किती छान पहा ना, एकदम कमी साहित्यामध्ये बनणारी भाजी आहे. पाच मिनिटं आरावर मस्त भाजी शिजलेली आहे आपली. आता आपण कढई खाली उतरून घेऊ आणि भाजी पण तयार झालेली आहे. आता गरम गरम आपल्या भाजीची चव घ्या बरं. आता
बर बर
तुम्हाला मी बाजरीची भाकर आणि एक चपाती पण देते बरं का.
बर बर.
भाजीचा लय छान वास सुटलाय बघा.
हम्म
आपल्या भाजीची चव सांगा मला आता.
हो मंडळी, आता भाग्यश्रीनी भाजी बनवलेली आहे बरं का. तुम्हाला विनंती करतो तुम्ही आठवणीने जेवायला. आपण आता भाजीची चव घेऊन बघू. मंडळी, भाजी खूप छान झाली बरं का, आणि तुम्ही पण अशी नक्की भाजी बनवा. ही काटेमाठाची भाजी आहे, तर तुम्ही आठवणीने अशा भाज्या नक्की बनवून खात जा. खूप छान असतात त्या भाज्या आपल्या शरीरासाठी. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपलं गावची चव यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, पुन्हा परत आपण अशाच एका नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.